राज्यातील बहुतांश महापालिकांमध्ये भारतीय जनता पार्टीने जबरदस्त विजय मिळवलाय. ही निवडणूक फक्त स्थानिक स्वराज्य संस्थांची नव्हती, तर राज्याच्या राजकारणात भाजपाने आपली ताकद पुन्हा एकदा दाखवली आहे. पुणे, पिंपरी चिंचवड, नवी मुंबई, नागपूर, नाशिक अशा मोठ्या शहरांमध्ये कमळ फुललंय. महायुतीतील मित्रपक्ष आणि महाविकास आघाडीतील विरोधकांना हरवून भाजपाने एक हाती सत्ता मिळवण्याचं काम केलंय. विशेष म्हणजे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला त्यांच्या बालेकिल्ल्यातही धक्का बसलाय. आता ही लाट पुढे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकींपर्यंत जाणार का? महापालिकेनंतर आता भाजपा झेडपीतही अजितदादांना नामोहरम करणार का, असा प्रश्न उपस्थित झालाय. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ याच विषयावर. पण तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. भाजपने राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांपैकी अनेक ठिकाणी एक हाती किंवा प्रबळ बहुमताने विजय मिळवलाय. पुणे महापालिकेत भाजपाने तब्बल एकशे वीस जागा जिंकल्या. पिंपरी चिंचवडमध्येही त्यांचं वर्चस्व कायम राहिले. नवी मुंबई, नागपूर, नाशिक, धुळे, मीरा भाईंदर, सांगली, जालना, इचलकरंजी, उल्हासनगर, पनवेल अशा तेराहून अधिक महत्त्वाच्या महापालिकांमध्ये भाजपाने पूर्ण नियंत्रण मिळवले. इचलकरंजीपासून नागपूरपर्यंत आणि नाशिकपासून नवी मुंबईपर्यंत कमळ फुलले. हे ऐतिहासिक यश आहे, कारण गेल्या काही वर्षात स्थानिक संस्था प्रशासकांच्या हातात होत्या, पण आता जनतेने भाजपाला स्पष्ट बहुमत दिले. या विजयामागे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची रणनीती आणि संघटनेची ताकद मोठी आहे. भाजपाने बूथ लेव्हलवर मजबूत काम केलं, विकासाच्या मुद्द्यांवर भर दिला आणि विरोधकांच्या आरोपांना थेटपणे सामोरे गेले. विशेषतः पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये पालकमंत्री अजित पवार यांनी मोठा प्रयत्न केला होता. भ्रष्टाचाराचे आरोप लावले होते, पण जनतेने भाजपावर विश्वास ठेवला. अजितदादांना त्यांच्या बालेकिल्ल्यातच पराभवाचा सामना करावा लागला. अजितदादांनी आपली पूर्ण ताकद पणाला लावूनही त्यांच्या पदरात निराशाच पडली. महापालिकेतील भ्रष्टाचाराबाबत त्यांनी केलेल्या टीकेला जनतेने उत्तर दिले. या पार्श्वभूमीवर आता पुणे जिल्हा परिषदेची निवडणूक महत्त्वाची ठरणार आहे. जिल्हा परिषदेतही अजित पवार यांचं पारंपरिक वर्चस्व आहे. महापालिकेतील पराभवानंतर भाजपाने आपली ताकद आणखी वाढवण्याचा प्रयत्न सुरू केलाय. पुण्यात भाजपाची एक बैठक झाली, ज्यात केंद्रीय राज्यमंत्री आणि पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील उपस्थित होते. पुणे उत्तर आणि दक्षिणचे जिल्हाध्यक्ष, प्रमुख नेते आणि पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीतच एकच सूर उमटला, तो म्हणजे पुणे जिल्हा परिषदेची निवडणूक भाजपाने स्वबळावर लढायला हवी. महायुतीतील मित्रपक्षांसोबत न जाता एकट्याने उतरण्याचा निर्णय घेण्याची तयारी दिसतीये.
महापालिकेत अजित पवार यांच्या राष्ट्रवादीशी झालेल्या कलगीतुरा लढाईची आठवण आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये भाजपाने त्यांना धूळ चारली. आता जिल्हा परिषदेतही भाजपा अजित पवार यांच्या विरोधात जोरदार आरोपांची राळ उठवणार असल्याचे संकेत दिसत आहेत. महापालिकेतील टीकेचा वचपा काढण्यासाठी ही रणनीती असू शकते. राज्यातील राजकारणात पुन्हा देवेंद्र फडणवीस यांची जादू चालल्याचं दिसतंय. महापालिका विजयानंतर भाजपाची लाट जिल्हा परिषदेपर्यंत पोहोचेल का? हे यश फक्त पक्षाचं नाही, तर विकासाच्या कामाचं आणि जनतेच्या विश्वासाचं आहे. आता पुढील काही दिवसात जिल्हा परिषदेच्या तयारीत आणखी मोठे निर्णय येतील. पुणेकरांना आणि महाराष्ट्रातील जनतेला हे राजकीय नाट्य पाहण्याची मजा येणार आहे. आता या सगळ्या घडामोडींमुळे राज्यातील सत्ता संघर्ष अधिक रंगणार आहे. भाजपाने आपण नंबर वन असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध केलंय. विरोधकांना आता नवीन रणनीती आखावी लागेल. तर पाहूयात पुढे काय होणार आहे. तुम्हाला हे प्रकरण कसं वाटतंय आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.